नमस्कार. चतुरस्त्र लेखिका आणि कवयित्री शांता शेळके यांचा सहा जून हा स्मृती दिन आहे. शांताबाई शेळके यांना विनम्र अभिवादन. शांताबाई यांचं शब्दप्रेम, शब्दप्रभुत्व हे थोडाफार ऐकून आहोत आपण. आभाळ आणि आकाश या वरवर एकसदृश वाटणाऱ्या शब्दांच्या अर्थातला त्यांनी उलगडलेला नेमका फरक ऐकूया. शांता शेळके. काय पण गंमत आहे बोलण्यात. आपण शब्द किती पटकन बदलतो. कशालाही नाव देताना आपण त्यांच्या स्थानावरून निश्चित ठरवतो. नितळ रस्त्यावरच्या खराब भागाला खड्डा म्हणून हिणवतो, तर नितळ गालावरच्या छोट्या खड्ड्याला खळी म्हणून खुलवतो. भिंतीवर पडलेल्या काळ्या ठिपक्याला डाग म्हणून डावलतो, तर चेहऱ्यावर आलेल्या काळ्या डागाला तीळ म्हणून गोंजारतो. तुटून पडलेल्या केसांच्या पुंजीला जटा म्हणून हेटाळतो, तर चेहऱ्यावर येणाऱ्या केसांच्या जोडीला बटा म्हणून सरकवतो. असंच असतं आयुष्यात आपल्याही. सोबतीनेच आपण तसे घडतो. चुकीच्या सोबतीने माणूस बहकतो, योग्य सोबतीनेच अधिक बहरतो. एकदा प्रवीण दवणेंनी शांताबाई शेळके यांना विचारले की तुम्ही तुमच्या एका कवितेत आकाश आणि आभाळ असे दोन शब्द वापरले. दोन्हींचाही अर्थ पाहायला गेला तर एकच आहे, मग असे दोन वेगळे शब्द का? शांताबाईंनी किती सुंदर उत्तर दिले पहा. त्या म्हणाल्या, चुकतोयस तू प्रवीण. जे निरभ्र असते ते आकाश आणि जे भरून येते ते आभाळ. आणि म्हणूनच त्या निसर्गाच्या, त्या भगवंताच्या असीम कृपेला, त्याच्या मायेला आकाश माया नाही तर आभाळ माया म्हणतात. Thank you.